दिनांक बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी काळाराम मंदिर व गोदा आरतीसाठी पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे हे नाशकात दाखल झाले होते. त्यांच्या स्वागतासाठी शिवसेना महाराष्ट्र वाहतूक सेनेच्या वतीने उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष अझीमभाई सय्यद यांच्या मार्गदर्शनाखाली द्वारका ते रामकुंड या मार्गावर भव्य मोटरसायकल रॅली काढण्यात आली. या रॅलीत हजारो वाहन चालकांनी सहभाग नोंदवत रॅलीची शोभा वाढवली. रॅलीचे मुख्य आकर्षण म्हणजे शेकडो महिला वाहन चालक देखील पारंपरिक वस्त्र धारण करून सहभागी होताना दिसल्या. याबाबत अधिक माहिती दिली आहे अझीम सय्यद व शिवसेना नेते अल्ताफ शेख यांनी. बघूयात सविस्तर.
संदेश आहे आमचे हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचे खरं वारसदार आमचे पक्षप्रमुख माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा नाशिक पुण्यनगरीमध्ये आगमन झालेलं आहे आणि अयोध्यामध्ये त्यांचं अं, राम मंदिरचं भूमिपूजन आहे आणि आज उद्धव साहेब बा- उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या हस्ते नाशिक काळाराम मंदिरमध्ये अ, त्यांच्या महाआरती स- संध्याकाळी सहा वाजता होणार आहे आणि आम्ही उद्धव साहेब बा- उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या अ, साठी आज आम्ही शिवसेना महाराष्ट्र वाहतूक सेनेने एक मोठी भव्य रॅली द्वारका इथून काढलेली आहे. आम्ही काळा काळाराम मंदिरपाशी आम्ही उद्धव साहेबांच्या सभेस अ, य- य- अ, आरतीसाठी चाललेलो आहे.
आम्ही सत्याच्या बाजूने लढणारे आहोत आणि आम्ही एकनिष्ठ आहोत. आम्ही निष्ठेला प्राधान्य देऊन लढणार आणि लोकांना न्याय मिळवून देणार. येणाऱ्या काळात महाराष्ट्रात शिवसेना येणार आणि या भाजपला आम्ही हद्दपार करणार. त्याच्यासाठी आशीर्वाद घेण्यासाठी आज आम्ही काळाराम मंदिरात पूजा करणार आहे. प्रभू रामाला तिथं आम्ही साकडं घालणार आहे आमचे उद्धव साहेब. आणि नक्कीच प्रभू रामचंद्रांनी ज्याप्रमाणे रावणाचा वध केला त्याप्रमाणे आम्ही सुद्धा त्या दुष्ट प्रवृत्तीचा वध करणार आहोत.
आज सर, आज ऐतिहासिक असा सण अ, क्षण आलेला आहे आणि ज्यावेळेस बाबरी मशीद पाडली गेली त्यावेळेस बाळासाहेबांना विचारलं गेलं होतं की त्या अ, म्हणजे ती जबाबदारी घेण्यास कोणी तयार नव्हतं. बाळासाहेबांनी बेचिकपणे सांगितलं होतं की जर समजा ते माझ्या शिवसैनिक सैनिकांनी केलं असेल त्याला मला माझा गर्व आहे. तर हा अ, या क्षणी उद्धव ठाकरे साहेब त्या ठिकाणी पाहिजे होतं असं तुम्हाला नाही वाटत?
उद्धव साहेब ठाकरे तिथं पाहिजे होते, पण आज ज्यांना भीती वाटते म्हणून त्यांनी उद्धव साहेबांना बोलवलं नाही. आणि उद्धव साहेब तर आमचे हृदयात त्यांचं स्थान आमचे आहे, पण जे चारी याच्यातले श- शंकराचार्य आहेत आज त्यांनी त्यांनाही डावललं. त्यावरून त्यांच्या मनात कोणती भीती आहे ती त्यांना कल्पना, आमच्या मनात कोणती भीती नाही आहे. आम्ही लोकांची सेवा करण्यासाठी ज्या पक्षाचा जन्म उद्धव बाळासाहेबांनी टाकला, बाळासाहेबांनी जो हा पक्ष उभा केला, त्याच पवित्र मार्गावर उद्धव साहेब आम्हाला घेऊन निघालेले आहेत. आणि उद्धव साहेबांनी दाखवून दिलं, अशी वेळ आल्याबरोबर त्यांनी मुख्यमंत्री पदाचा ना राजीनामा देऊन ते आपलं पद भिरकावून ते निघाले. यावरून आम्हाला सत्तेचं नाही तर समाजाचा मोह जास्त आहे. समाजाला चांगली दृष्टी देणं, समाजाला त्यांच्या हाताला काम देणं, या सगळ्यासाठी शिवसेना ही बांधील आहे.
येणारी अ, लोकसभेची अ, निवडणूक दोन हजार चोवीसची, त्या अनुषंगाने आज अ, या माध्यमातून उद्धव साहेब ठाकरे श्री श्री गणेश करतील असं वाटतं तुम्हाला?
आमचा श्री गणेश श्री गणेश हा झालेलाच आहे. तेवीस सीट शिवसेना लढवणार आहे आणि सर्वच्या सर्व सीट आम्ही जिंकणार आहोत, त्याबद्दल आम्हाला कोणतीही शंका नाही. कारण लोकांचा जो आमच्या मागे कल आहे तो आज तुम्ही जेव्हाही पत्रकार तुम्ही त्याचं निरीक्षण करता, अवलोकन करता, त्यात तुम्हाला दिसून येतं ऐंशी टक्के ऐंशी टक्के शिवसेनेच्या बाजूने आणि वीस टक्के दुसऱ्या लोकांच्या बाजूने लोकांचा कल मिळतोय. या अनुषंगाने आमचं जिंकणं, आमची सत्ता येणं हे अगदी शंभरपेक्षा एकशे दहा टक्के सिद्ध झालेलं आहे.
Lokshastra News साठी बंटी आढाव, नाशिक.